सांगलीचे माजी नगरसेवक मंगेश चव्हाण यांच्या निलंबनाची कारवाई अनावधानाने झाल्याचं सांगून पुन्हा त्यांच्यावर पक्षाने जबाबदारी दिल्याचे युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव जयदीप थोरात यांनी सांगितलं आहे. युवक काँग्रेसच्या वतीनं काल अकार्यक्षम असलेल्या 19 जणांचे निलंबन केल्याचं जाहीर झालं होतं. मात्र माजी मंत्री विश्वजित कदम यांचे कट्टर समर्थक असलेल्या मंगेश चव्हाण यांच्यावरील कारवाई तातडीनं मागे घेण्यासाठी वरिष्ठ स्तरावर चर्चा झाली. जिल्ह्यातील तरुणांमध्ये मंगेश चव्हाण लोकप्रिय आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठा मोठा गट नाराज होणार असल्याने ते पक्षाला परवडणारे नाही, म्हणून तातडीनं निलंबन मागे घेऊन दिलगिरी व्यक्त केली आहे.
मी जयदीप थोरात, प्रदेश सचिव, महाराष्ट्र युवक काँग्रेस. 28 तारखेला आमच्याकडून एक यादी प्रसिद्ध झाली होती. जे निष्क्रिय सदस्य होते माझ्यासोबत प्रदेशवरती काम करणारे, त्यांना शो कॉज नोटीस देऊनही त्यांनी कोणतीही रिॲक्शन आम्हाला न दिल्यामुळं, कोणतीही आम्हाला माहिती न दिल्यामुळं त्यांचं आम्ही निलंबन केलं होतं प्रदेशच्या वतीनं. त्याच्यामध्ये एक मंगेश चव्हाण हे नाव अनावधानानं आलं होतं. ते जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा त्यानंतर परत तीच ऑर्डर आम्ही रिव्हर्स घेतलेली आहे. आदरणीय जिल्ह्याचे नेते विश्वजित कदम साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत, आमचे कोऑर्डिनेटर उदयभानू चीप यांच्या वतीनं ती ऑर्डर आता परत झालेली आहे आणि मंगेश चव्हाण पुन्हा नव्या जोमानं प्रचंड ताकदीनं ग्राउंड लेवलला युथ काँग्रेसचं कार्य सगळं काम करत राहतील.
Bureau report, SBN Marathi, Sangli.